चला हॅलो, चला नमस्कार. ओके, प्रसिद्धीपत्रक प्रेस नोट आहे, जालना जिल्हा 13 ऑक्टोबर 2025ची. तुमच्यासाठी महत्त्वाची का बरं आहे? कारण इंटरव्ह्यू सगळ्यात महत्त्वाचा आहे. तुमचा इंटरव्ह्यूसाठी सिलेक्शन झालेलं आहे. इंटरव्ह्यूसाठी सिलेक्शन झालं, ज्यांचं सिलेक्शन झालं काही जणांना त्यांचे मार्कच किती हे माहिती नाही आहे, कारण त्यांनी यावेळेस कसं दिलं आहे, तुमचा सीट नंबर दिला आहे. जे क्वालिफाय झालेले आहेत इंटरव्ह्यूसाठी फक्त त्यांचा सीट नंबर दिलेला आहे, त्याचं नाव दिलेलं नाही आहे, त्याचे मार्कसुद्धा दिलेले नाही. तर यांनी कन्फर्म त्या ठिकाणी प्रत्येकाचे मार्क द्यायला पाहिजे होते. ठीक आहे, तुम्हाला नाव माहिती नसेल पाहिजे, तुम्ही नाव देऊ नका, सीट नंबर दिलाय, सीट नंबर द्या आणि त्या सीट नंबरच्या समोर त्याचे मार्क द्या सरळ सरळ. म्हणजे एकंदरीत प्रत्येकाला प्रत्येकाचा अंदाज आला असता किती मार्क पडलेत. काही जणांचे गोल आहे की तुम्ही आन्सर की दिलेली आहे, त्या आन्सर की गोल उमटलेलेच नाही आहेत, त्यांना वैयक्तिक स्वतःला सुद्धा माहिती नाही की किती मार्क पडले आहेत. एक अंदाजे त्यांनी धरलं की एवढे मार्क आहे. तर हे कशामुळे दिलं या संदर्भात काही माहिती अजून काही उपलब्ध नाही आहे, परंतु त्यांनी प्रत्यक्ष तुमचा सीट नंबर तुम्हाला पडलेले मार्क द्यायला पाहिजे होतं. ठीक आहे, आता बघूया डॉक्युमेंट. सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा उद्या इंटरव्ह्यू आहे, त्या इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागणार आहे, डॉक्युमेंट लागणार आहे, ते खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर इथं त्यांनी त्यांच्या प्रसिद्धी पत्रकामध्ये दिलेलं आहे, भरती प्रक्रिया संबंधित पुढील प्रमाणे अत्यंत महत्त्वाच्या सूचना प्रसिद्ध करण्यात येत आहे. लेखी परीक्षेचा निकाल हा 14 ऑक्टोबरला जाहीर झालेला आहे. तुमची वेबसाईट सुद्धा दिलेली आहे. मुलाखतीचं वेळापत्रक, लेखी परीक्षा उत्तीर्ण ठरलेल्या उमेदवाराच्या मुलाखतीचा दिनांक हा 15 ऑक्टोबर 2025 पासून, म्हणजे उद्या तुमची मुलाखत असणार आहे. मुलाखतीचं सविस्तर वेळापत्रक लक्षात ठेवा. आता मुलाखत तुम्हाला माहिती आहे उद्या आहे, परंतु उद्या कोणाकोणाची मुलाखत आहे तुम्हाला माहिती आहे का रे बाबांनो? तर त्याचं सविस्तर वेळापत्रक उमेदवारानुसार वेळ आणि स्थळ लवकरच अधिकृतपणे जी काही वेबसाईट आहे तुमची जालनाची requirement.in वर ते काय केलं जाणार आहे, प्रसिद्ध केलं जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. मग हे उमेदवार, इथं तुमचा सीट नंबर असेल, सीट नंबर आणि किती सीट नंबर पासून किती सीट नंबर पर्यंत कोणाचा इंटरव्ह्यू कुठल्या ठिकाणी आहे, किती वेळेला आहे, ही सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, ते आजच जाहीर होईल, काळजी करू नका, कारण उद्याची इंटरव्ह्यू तुमचा. मग या संदर्भात माहिती तुम्हाला देईल. तत्पूर्वी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं कागदपत्र, कागदपत्र कोणते लागणार आहेत हे महत्त्वाचं आहे. हे कागदपत्राची त्यांनी लिस्ट सुद्धा दिलेली आहे, आता ती सविस्तर बघूया. आणि हे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, अत्यंत अत्यंत गरजेचं. त्यात सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही ज्यावेळेस पोलीस पाटील भरतीचा फॉर्म भरलाय, तो फॉर्म भरताना जे तुमचं एज्युकेशन टाकलंय, काही बारावी फक्त दहावीच टाकलं असेल तर फक्त दहावीचे, कोणी बारावी टाकलं असेल तर बारावी, दहावी बारावी सुद्धा, कोणी ग्रॅज्युएशन टाकलं असेल तर दहावी बारावी ग्रॅज्युएशन, कोणी पोस्ट ग्रॅज्युएशन टाकलं असेल तर पोस्ट ग्रॅज्युएशन सुद्धा चालणार आहे. ओके, चलो आता बघा, मुलाखतीसाठी उमेदवारांसाठी अत्यंत महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. मुलाखतीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवाराने खाली नमूद केलेली सर्व मूळ कागदपत्र लक्षात ठेवा, शब्द महत्वाचा आहे, मूळ कागदपत्र तुमच्याकडे नसतील तर बाहेरचा रस्ता तुम्हाला दाखवू शकतात, शक्यता आहे. सर्व मूळ कागदपत्र, आता सर्व मूळ कागदपत्र म्हणजे जे तुमचे ओरिजिनल आहे, दहावीचा मार्क मेमो आहे ओरिजिनल, ठीक आहे, झेरॉक्स चालणार नाही, हे सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्ही फॉर्म भरताना तुमचं जे काही एज्युकेशन लावलं ते सगळे. त्याच्यानंतर त्याच्या दोन साक्षांकित प्रती, साक्षांकित तुमच्या स्वतःचीच करायची सही, काय प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. हा, म्हणजे तुम्हाला जे मूळ तुमचे डॉक्युमेंट आहेत ते सोबत घ्यायचे आणि प्रत्येक डॉक्युमेंटच्या तुम्हाला दोन दोन झेरॉक्स काढायच्या, प्रत्येक डॉक्युमेंटच्या दोन झेरॉक्स, असे तुम्हाला दोन साक्षांकित काय करायचे, अटेस्टेड दोन बंच बनवायचे. समजा बरं शेवटी सांगतो मी ते कसं बनवायचे, वाचून घेऊ अगोदर. त्याच्यानंतर काय दिलं यांनी, तसेच नजीकच्या काळातील दोन पासपोर्टचे फोटो, तुम्हाला दोन पासपोर्ट फोटो आकाराचे फोटो सोबत घेऊन वेळेवर मुलाखतीमध्ये तुम्हाला उपस्थित राहायचं आहे, म्हणजे दोन पासपोर्टचे फोटो सुद्धा लागणार आहे. आता आवश्यक कागदपत्र कोणकोणते आहेत, ठीक आहे, तर हे कागदपत्र तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. थोडंसं झूम करतो मी त्याला, तुम्हाला व्यवस्थित दिसेल सगळं. हा, आवश्यक कागदपत्रामध्ये बघा नंबर 1चं कागदपत्र दहावी आवश्यक आहे. तुम्ही जर दहावी टाकली असेल, दहावी तर कंपल्सरी आहे, कारण दहावीवरच पोलीस पाटील पद आहे, दहावी, ठीक आहे. दहावी नंतर बारावी, तुम्ही जर बारावी असेल झाली तर बारावी, ज्यांची दहावीच फक्त पास आहे त्यांचे दहावीचे डॉक्युमेंट, ज्यांची बारावी पास आहे बारावी डॉक्युमेंट, ज्यांची पदवी आहे म्हणजे डिग्री झालेली आहे त्यांची डिग्री उत्तीर्ण केल्याचं प्रमाणपत्र आणि गुणपत्र. इथं लक्षात ठेवा, तुमची ज्याला आपण सनद म्हणतो आणि गुणपत्रक म्हणतो, मार्क मेमो आणि सनद हे दोन्हीही सोबत पाहिजे. म्हणजे तुम्ही जर दहावीचा फॉर्म दहावीच टाकला असेल तर दहावीचा तुमच्याकडे मार्क मेमो सुद्धा असावा आणि सनद सुद्धा पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही बारावी टाकली असेल तर बारावीचा मार्क मेमो सुद्धा पाहिजे आणि बारावीची सनद सुद्धा पाहिजे. तुम्ही पदवी टाकले डिग्री तर डिग्रीचा मार्क मेमो सुद्धा पाहिजे आणि डिग्रीची सनद सुद्धा तुमच्याकडे पाहिजे, उत्तीर्ण असल्याचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्र दिलेलं आहे. त्याच्यानंतर तहसीलदार यांनी निर्गमित केलेलं वय व अधिवास प्रमाणपत्र, ज्याला आपण डोमासाईल म्हणतो, हे डोमासाईल तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यांनी दिलंय डिटेलमध्ये डोमासाईल सुद्धा, 2 नंबरचं डॉक्युमेंट तुमच्याकडे डोमासाईल असावं, कुठलं तहसीलचं डोमासाईल असावं. त्याच्यानंतर जातीचं प्रमाणपत्र, आता तुम्ही ज्या कास्टमधून फॉर्म भरलेला आहे, ठीक आहे, तुमच्या गावात ज्या कास्टसाठी जागा होती, ज्या कास्टमधून फॉर्म भरला आहे त्या कास्टचं तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, कास्ट सर्टिफिकेट.
व जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी, ठीक आहे, असल्यास कास्ट व्हॅलिडिटी कंपल्सरी नाही, जातीचं प्रमाणपत्र कंपल्सरी आहे. समजा तुम्ही फॉर्म जर SEBC मधून भरला असेल तर तुमच्याकडे SEBCचं कास्ट सर्टिफिकेट पाहिजेच आहे. कास्ट व्हॅलिडिटी नसेल तरी चालते, प्रॉब्लेम नाही. तुम्ही OBC मधून भरला असेल तर OBCचं, NT मधून भरला असेल NTचं, VJ मधून भरला असेल तर VJचं, ठीक आहे, SBC मधून भरला असेल SBC, EWSचं EWS certificate आणि ओपन मधून फॉर्म भरला असेल तर कुठल्याही कास्ट सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. कळतंय? 4 नंबरचा मुद्दा आहे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, लक्षात ठेवा, लागू असल्यास मागास प्रवर्गाला. आता नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र कोणासाठी कंपल्सरी आहे? नंबर 1 परत सांगतो, नॉन क्रिमिनल कोणाला लागत नाही. SC caste असेल त्यांना नॉन क्रिमिनल लागत नाही, ST caste असेल नॉन क्रिमिनल लागत नाही, ओपन कास्ट असेल नॉन क्रिमिनल लागत नाही, EWS असेल नॉन क्रिमिनल लागत नाही. मग राहिलेल्या बाकी सगळ्या कास्टला नॉन क्रिमिनल कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर 5 नंबरचं लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र तुमच्याकडे ते सुद्धा भरून द्यायचं आहे तुम्हाला. अफिडेव्हिट आणि स्मॉल फॅमिली म्हणजे तुम्हाला 2 पेक्षा जास्त मुलं नाहीत, मुली नाहीत, जे काय अपत्य नाही, त्यासाठी हे लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र ते सुद्धा तुम्हाला सोबत न्यायचं आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड किंवा मतदार ओळखपत्र, बघा तुमची ओळख म्हणून एक तर तुमच्याकडे आधार कार्ड पाहिजे, आधार कार्ड नसेल तर त्यांनी ऑब्लिक दिलंय मतदार ओळखपत्र, ठीक आहे, म्हणजे वोटर ID किंवा आधार कार्ड दोन्हीपैकी कुठलंही चालतं. ओके, त्याच्यासोबत ओरिजिनल घेऊन जायचंय आणि झेरॉक्स सुद्धा दोन दोन झेरॉक्सच्या प्रत्येकाचा, जेवढे तुम्हाला डॉक्युमेंट प्रत्येकाच्या दोन दोन झेरॉक्स काढायच्या. नमुना फ चे प्रमाणपत्र, लग्नानंतर तुमच्या नावामध्ये बदल जर असेल तर नमुना फ चं प्रमाणपत्र, ठीक आहे, ते तुम्हाला सोबत घेऊन जायचंय, त्याच्या सुद्धा 2 झेरॉक्स काढायच्या आहेत. विशेष जाहिरात नमूद केलेल्या इतर सर्व मूळ कागदपत्र, विशेष नोंद म्हणजे वरील प्रमाणे नमूद केलेल्या आवश्यक मूळ कागदपत्रापैकी अर्ज क्रमांक 1 ते 4 कोणतेही कागदपत्र सादर न केल्यास उमेदवारास मुलाखतीसाठी तात्काळ अपात्र ठरवण्यात येणार आहे. म्हणजे लक्षात ठेवा, 1 ते 4 कोणकोणते आहेत? 1 ते 4 हे कंपल्सरी आहेत, हे जर तुमच्याकडे नसतील तर तुम्हाला इथंच अपात्र केलं जाईल. आता कोणकोणते आहेत बघा, 4 डॉक्युमेंट पाहिजे तो कंपल्सरी आहे, हे जर नसतील तर अपात्र, बाकीच्याला तुम्हाला वेळ देऊ शकतात. नंबर 1, तुमच्याकडे 10वीचं मार्क मेमो सनद पाहिजे, 12वीचे मार्क मेमो सनद पाहिजे, पदवीचं मार्क मेमो सनद पाहिजे, 1 नंबर. 2 नंबर, तुमच्याकडे डोमासाईल पाहिजे, आदिवास डोमासाईल ज्याला आपण रहिवासी म्हणतो तहसीलचं, ते पाहिजे. 3 नंबरचं तुमच्याकडे जातीचं प्रमाणपत्र पाहिजे आणि 4 नंबर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल पाहिजे. हे 1, 2, 3 आणि 4 दिलेले आहेत, याच्यापैकी एकही तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला डायरेक्ट मुलाखतीला अपात्र केलं जाईल. संपला विषय तिथून, कळलंय का? ओके, चल 1 ते 4 कुठे? हा इथं दिलंय.
क्रमांक 1 ते 4 कोणतेही एक कागदपत्र सादर न केल्यास उमेदवारास मुलाखतीसाठी तात्काळ अपात्र ठरवण्यात येईल. उमेदवारांची कोणतीही विनंती स्वीकारली जाणार नाही याची अत्यंत कठोरपणे नोंद घ्यायची त्यांनी स्पष्ट दिले आधीच तुम्हाला सूचना. पुन्हा मग पाया पडणं हे करणं अजिबात चालणार नाही. संपर्क आणि माहिती उमेदवारांनी वेळोवेळी recruitmentonline.in या अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊन माहिती घ्यायची आहे. कोणतीही वैयक्तिक पत्र अथवा लेखी पत्र व्यवहार उमेदवारांना केला जाणार नाही. सगळी माहिती तुम्हाला त्या वेबसाईटवरच मिळणार आहे. कुठली वेबसाईट आहे? recruitmentonline.in. Okay, चला. पारदर्शकता आणि गैरव्यवहारास शून्य सहनशीलता आहे. मुलाखत प्रक्रिया ही अत्यंत अतिशय पारदर्शक आणि पूर्णपणे निपक्ष पद्धतीने घेतली जाणार आहे. इथं बघा, उमेदवारांनी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. निवड प्रक्रियेत कोणीही शिफारस, हस्तक्षेप किंवा दबाव टाकण्याचा प्रयत्न करू नये. कोणताही एजंट असेल, दलाल असेल किंवा मध्यस्थांना संपर्क तुम्ही करू नका असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. असे कृत्य करताना कोणतीही व्यक्ती किंवा उमेदवार अथवा दलाल निदर्शनात आला असेल, संबंधितवर तात्काळ आणि कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. उमेदवाराने तत्काळ रद्द करण्यात येईल. त्यांची जी काही उमेदवारी आहे तर ती रद्द करण्यात येईल. या नियमाचं उल्लंघन करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीस पोलीस पाटील निवड समिती कुठल्याही परिस्थितीत निवड प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ देणार नाही. रामदास दोड आहेत, उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी जालना यांनी सांगितले. तर हे सगळे डॉक्युमेंट आणि हे नियम लक्षात ठेवा असतील तर, आणि 2 पासपोर्टचे फोटो सुद्धा ठेवा. पहिले 4 जे तुम्हाला महत्त्वाचे सांगितले ते खूप इम्पॉर्टंट आहेत, महत्त्वाचे आहेत. बाकीचे नसतील तो तुम्हाला वेळ देऊ शकतात, ॲडजस्ट करू शकतात, पण पहिले 4 महत्त्वाचे आहेत. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे जे जालना जिल्हा पोलीस पाटील भरती आहे त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी आणि इतर जिल्ह्यांची सुद्धा जी काय पोलीस पाटील भरती येणार आहे त्यासाठी सुद्धा महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार.